नमस्कार, मी वास्तुशास्त्र कुंडलीतज्ञ पंडित शिवकुमारश्री, पुणे. सध्या आता इलेक्शनचं वारं सगळीकडे वाहत आहे. आता कालच पुण्यामध्ये इलेक्शन झालं, अनेक ठिकाणी इलेक्शन झालेलं आहे, अजून इलेक् आणि काही ठिकाणी इलेक्शन होणार पण आहे, होत पण आहे. असंच आज सकाळी सहा साडेसहा वाजता उठल्यानंतर मी मला सगळ्या गोष्टी लक्षात आल्या नेहमीच्या आपल्या रुटीनमध्ये आणि माझ्यातले कवी मन जे आहे ते जागृत झालं. की तुम्हाला माहिती आहे की मी लहान असल्यापासून कविता करतो, अनेक कविता माझ्या पेपरमध्ये छापून पण आलेल्या आहेत. म्हणजे मी सहावीला असताना पहिली माझी कविता कोल्हापूरमध्ये पुढारीमध्ये छापून आली होती. तर आपल्या अंतरंगातलं जे काही चित्र आहे हे तुमच्या माझ्यासारखं तुमच्या मनातलं पण एक चित्र आहे आहे. आता इलेक्शनच्या काळामध्ये बरेच प्रश्न तुमच्या मनामध्ये उभारलेले असतील, प्रसंगानुरूप उभारलेले असतील. असंच माझ्या मनात पण एक हलकल्लोळ माजला आणि माझ्या मनातील कवी जागृत झाला आणि जे माझं मन मला म्हणालं ते माझ्या शब्दांनी काव्यरूपामध्ये तुमच्यासमोर आज मला मांडायचं. आज सकाळीच मी ती कविता लिहिली आणि या कवितेचं नाव आहे इलेक्शन. आता इलेक्शन होऊ घालू होऊ पाहत आहे. आता या रनिंग कंडिशनला कशा पद्धतीचं आजपर्यंत वातावरण होतं किंवा तुम्हाला जे काही प्रश्न भेट भेट भेडसावले ते मला पण परत भेडसावले. तुमच्यातलाच एक कॉमन आवाज, तुमच्या मनामधले सुप्त जागरूक इच्छा ही शब्दाच्या रूपातून इथं मांडण्यासाठी मी एक छोटी कविता सादर करतोय. उत्स्फूर्त मनाने लिहिलेली ही माझी कविता, नाव आहे इलेक्शन. इलेक्शनच्या गावामध्ये सिलेक्शनचं भूत आहे, बटन दाबायला चुकले की पाच वर्ष भूत आहे. ताई माई अक्काचा सगळीकडे ओघ आहे, तळ्यातल्या बगळ्यांना आता गल्लीमध्ये जायला वेळ आहे. खिडकीतल्या ताईलाही परत नवीन आशा आहे, दारात उभ्या राहिलेल्या माईच्या काठीलाही सत्तर वर्षांचा भार आहे. जय जवान जय किसान फक्त ऐकून झालं बाई, आता दोघांचाही काळ आहे. विनाकारण बंदुकीच्या गोळीने आणि घरच्या वाशाला लटकलेला माझा बाळ आहे. इलेक्शनच्या गावामध्ये सिलेक्शनचं भूत आहे, बटन दाबायला चुकले की पाच वर्षाचं भूत आहे.
यांनी खाल्ले हजार कोटी, यांनी खाल्ले हजार कोटी, त्यांनी खाल्ले लाख कोटी, एक दोन कोटी तर आम्हाला वाटू लागली रक्कम छोटी. आमचा मात्र महिना संपला की आम्ही शंभरालाही भारी आहे. पेट्रोल भरायचे की दूध आणायचे, हिरव्या गांधीचीही आमच्यावर नाराजी आहे. इलेक्शनच्या गावामध्ये सिलेक्शनचं भूत आहे. बटन दाबायला चुकलं की भूत पाच वर्षाचं भूत आहे. आमचा बाप म्हणतो आमचा बाप म्हणतो आम्ही नाही शिकलो भाऊ पोरं तर शिकू दे. आमचा बाप म्हणतो आम्ही नाही शिकलो भाऊ पोरं तर शिकू दे. आमची जिंदगी चपलात गेली, बूट पोरं सूटबूट घालू दे. डॉक्टर इंजिनियर केली पोरं, पोरीच्या लग्नाला पीएफ ठेवला आहे. बाबा मी इंजिनियर झालो पण कॉल सेंटर मध्ये जागा आहे. इलेक्शनच्या गावामध्ये सिलेक्शनचं बूथ आहे. बटन दाबायला चुकलं की पाच वर्ष भूत आहे. हजार कोटी पळून गेले, हजार कोटी पळून गेले, हजार कोटी माफ आहे. आयुष्याची पुंजी घेऊन आई बाबा बँकेच्या रांगेत खाक आहे. अच्छे दिन सुरू झाले वाटतंय पण अच्छा टाइम कब आएगा वाट पाहत आहे. इलेक्शनच्या गावामध्ये सिलेक्शनचं भूत आहे. बटन दाबायला चुकले की पाच वर्षाचं भूत आहे. चॅनलची मात्र बहार आहे, चॅनलची मात्र बहार आहे. आम्हाला भारत आता सर्व पक्षाचं पाठ आहे. क्रिकेट आणि पॉलिटिक्स एवढंच आम्हाला ज्ञात आहे. ज्ञानेश्वर माऊली, भगतसिंग, राजगुरू फक्त पुस्तकात आहे. बाप म्हणतो हुशार पोरग कंटाळून आता अमेरिकेत आहे. खूप आठवण येते पोरांची, काय करू, कायमचा नाही जाऊ शकत कारण भारत माझा देश आहे.